सकाळची सुरुवात धूप दबाव लेपने. So hi guys, welcome back to channel Trupti Sonar. माझ्या हाताला थोडंसं इजा झाली आहे, सांगते तुम्हाला काय झालंय. की जरा आरती चालू आमच्या घरी, तर आवाज तुम्हाला येणार नाही, सांगते तुम्हाला काय झालं. आता बनवते माझी पेस्ट ह्याची, पाण्यामध्येच नॉर्मल भिजवायचं. सो आता हा सीन काय झाला माहिती आहे का, मी माझ्या आईकडे जात होते, तिथे तिकडे लहान मुलं खेळत होते आणि त्या लहान मुलं खेळता खेळता पटकन माझ्या अंगावर आले आणि मी त्यांना वाचवायला गेली. सो त्याचा ह्या हातावरती जोर गेला आणि माझा हा हात असा मागे झाला आणि माझी नस चढली. सो मला आता हा हात खूप प्रॉब्लेम होतोय. दोन दिवस झाले मी त्या अंगावर काढलं. आज ही लेप लावून बघते, जर झालं तर ठीक आहे, नाहीतर मग उद्या डॉक्टरकडे. सो महिमा लावते आता लेप. मुरगळलेला हात ना जाम मला खूप प्रॉब्लेम आहे यार. खूप मला माझे पाय पण मध्ये मध्ये मुरगळतात, हात पण मुरगळतो. सो फायनली हे असं लावलंय. सफेद पट्टी माझ्याकडे नव्हती, व्हाईट पट्टी असते बघा डॉक्टरची. सो हाय गाईज, आपण आता बनवते केक. सो केकची तयारी करूया. सो मी आता बघत जरा भांड्यांचा झोल करत होती. सो या कुकरमध्ये हा भांडा आता आपण एवढा छोटाच बँटो केक बनवूया. मी दिसते तुम्हाला नाही, कारण की जरा किरमारे खाली घेतले मी, तुम्हाला वस्तू दिसतील अशा. सो मी हे थोडंसं स्टँड ठेवते, मला रिंग नाही रिंग आणायला लागेल, त्याच्यावरती असं मग केक आपण बेक करणार आहोत, ठीक आहे. सो आपण पहिले तयारी करूया. सो फायनली एवढी स्ट्रगल करून झाल्यानंतर आपल्याला केकची पिशवी भेटलेली आहे. सो मला आता लागणार आहे हे, हा हे पाहिजे होतं मला, भेटलं फायनली. ओ हे पण भेटलं. <laughs> मला असं वाटत होतं की मला कुठून तरी बाहेर काहीतरी घ्यायला लागणार आहे, पण नाही. इवन आपल्याला ही नाईफ पण पाहिजे आहे. सो बरंचसं सामान आहे जे माझ्याकडे, जे मला हवे होते. हे आपल्याला केक सेट करायला लागतो ते आहे. ऑलमोस्ट सामान आहे आपल्याकडे. सो मी आता हे वापरणार आहे नवीन केकचं, केकलाच वापरणार आहे मी. आणि हे काय बटाटा सोलायचं याच्यात टाकलं, हे बाजूला ठेवते चल. सो आपल्याकडे हे सुद्धा आहे. वाव. आणि हे काय मला नाही माहिती, याला विचारावं लागेल. ओ एम जी, आमच्या घरात काय काय वस्तू, खूप साऱ्या गोष्टी आहेत माझ्या घरी. पण हे बघा, हे सुद्धा आपल्याला पाहिजे. आता हे मी करणार आहे. म्हणजे हे काय करणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला क्रीम टाकायची आहे आणि आपल्याला मस्तपैकी दाबून याला करायचं. ओके, कळलं? हे असं आहे, मी बनवते. सो फर्स्ट आपण ना सो मी पहिले हे घेते, कारण हे मला केक बनवायला लागणार आहे, ते काढायला होईल. थोडं धुवून घेते हे सगळं आणि तुम्हाला भेटते. बऱ्यापैकी माझ्याकडे सामान आहे. मला असं वाटलं की मला नाही भेटणार, पण आहे माझ्याकडे सामान. सॉरी, फायनली आपला बेस झालेला आहे. तुम्हाला दाखवता आलं नाही कारण की माझे कॉल चालू होते माझ्या बहिणीबरोबर. सो मी नेक्स्ट टाईम नक्कीच पूर्ण व्हिडिओ दाखवीन. मी फर्स्ट टाईम करते एकटी, म्हणजे हा सेकंड टाईम आहे. <clears throat> पहिला माझ्या माझ्या बहिणीने मला दाखवलेला तो फर्स्ट टाईम होता आणि आता हा सेकंड टाईम आहे मी करते. आणि जर थर्ड टाईम खरंच मी सक्सेस झाली तर मी तुम्हाला नक्की दाखवीन की मी कसा केक बनवला आहे. सो त्या दिवशी आम्ही हे नव्हतं केलेलं, क्रीम नव्हतं केलेलं, कारण की आमच्याकडे तेवढं सामान प पुरेपूरसं नव्हतं. माझ्याकडे होतं अर्धं सामान. तो केक सेट करायचा वगैरे वगैरे वगैरे, जी मी तुम्हाला आता पिशवी दाखवली. सो ते मी आत्ता करणार आहे. सो आता मी केक ठेवला आहे बेस रूम टेम्परेचर व्हायला. तो एकदा झाला की बाकी सगळी तयारी केल्या, मग आपण मस्तपैकी क्रीम बनवूया, बघूया. मी ना इथे आता आपल्याकडे ते बेटर आपण घेतलेलं मीशोवरनं मागवलेलं, त्याच्याने हे केलेलं आहे. आणि मला जेवढं माहिती की याची प्रोसिजर अशी आहे की हे असं उलटं करून पडलं नाही पाहिजे, म्हणजे हा डन आहे. सो मी फटाफट करून घेते आणि हा आपला केक आहे. <laughs> मी खुश का होते माहिती, मला आलं मला आलं मला आलं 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 आलं. सो आपण आता बनवतोय सत्तूची पुरी. सत्तूची पुरी असं नाही, त्याला काय म्हणतात, घाटे बोलतात. म्हणजे ह्याच्यामध्ये ना, नाही नाही लिट्टी चोखा केव्हा बनतं, ही युपी, पहिली गोष्ट ही युपीची रेसिपी आहे.
लिट्टी चोखा.
युपी बनारस कुठली तरी असेल, त्यांच्यामध्ये पण खूप सारे ऑप्शन्स असतात. ऑप्शन्स नाही, सॉरी, जाती. सो मी मी सत्तूचा आटा आहे तो आता आपल्याकडे महिम ॲक्च्युली हा बनवायचा प्लॅन नव्हता, पण महिमाने सकाळी पीठ जरा जास्त मळलं. मला मी मळलं नाही कारण की माझा हाताचा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. सो महिम तर त्याच्यामध्ये आता ते सत्तूच्या आट्यामध्ये मी टाकलं आहे कांदा, हिरवी मिरची, त्याच्यानंतर राईचं तेल, त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर लाल मसाला, मीठ आणि सत्तूचा आटा आणि कांदा, आणि चांगलं मस्तपैकी ते कालवलं आहे.
ओ
सो ते पीठ तयार केलं. आता आता जे आपल्याकडे जे पो गव्हाचं पीठ आहे ना, त्याच्यामध्ये आपण पुरणपोळी कसं करतो तसं भरायचं आहे. आणि जर ते तुम्ही गोल केलात आणि ते शेगडीवरती शेकलात दालबाटीसारखं, तर त्याला चोखा, लिट्टी चोखा बोलू शकतात भरलेला. पण मी हे ऑइलमध्ये फ्राय करणार आहे, थोडंसं तळणार आहे, तर त्याला घाटी बोलतात. बेसिकली ते चपटं होऊन, म्हणजे तुम्हाला कसं सांगू, एवढे एवढे चपटे असे करायचे मी आपल्या,
पुरी बनवणार ना तू इंच्या कचोरी.
कचोरी कचोरी टाईप होणार आणि त्याच्याबरोबर मस्त रश्शेवाली थोडीशी आलूची भाजी. सो चला मग बघूया. आणि आपला केक रेडी झालेला आहे, पण आता महिमाचा उपवास असल्यामुळे मी महिमाला टेस्ट करायला पण देऊ शकत नाही आहे.
का का रात्री भेटेल.
उपवास आहे ना, रात्री भेटेल. तो मी आता फ्रीजरमध्ये ठेवले, मला नाही माहिती कसं झालं आहे. ॲक्च्युली आपल्याकडे केक छोटा झाला आहे, म्हणजे मी
केवढा छोटा मी खाऊ शकते.
छोटा असा झाला आहे की आपण तिकडे ट्राय मारलेला ना महिमा आईकडे, तो बरोबर म्हणजे तीन लेअर झालेले.
ठीक आहे. म्हणजे तू माप कमी घेतलायस.
हां नाही, मावशीला विचारूनच घेत घेतले ते बघ तिकडे पिशवी आहे. तीन लेअर झाले ते आणि बहिणीकडे भै आईकडे केलं त्या, आणि मी आता केलं ना तर दोनच लेअर झाले, त्यामुळे छोटा झाला आहे. सो छोटा प्रयत्न केलेला आहे, पहिल्यांदा केलेला आहे, ठीक आहे. आता मला थोडंफार जजमेंट आले. आता पहिल्यांदा परत एकदा तिसऱ्यांदा जेव्हा करणार ना मी तेव्हा परफेक्ट असेल. काय बोलता गाईज?
ड्रोन आएगा, हेलीकॉप्टर आएगा, सब कुछ आएगा. मैंने सौ मोटरसाइकिल्स लिए, सौ.
ओ
अब तैयारी होगी, अब मजा आएगा.
मैं बहुत माइंड ब्लोइंग शूट कर रही हूँ, है ना सोनू?
यम्मी, नाइस.
सॉरी, क्या?
माइंड ब्लोइंग शूट कर रही हूँ ना?
खाल्लं नाही त्याच्या आधीच
हाँ, बहुत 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 इतना बोलना पड़ता है.
प्रेजेंटेशन के मार्क्स. हम्म, मस्त आहे.
नक्की की फक्त व्हिडिओमध्ये बोलायचं आहे म्हणून.
नक्की अप्रूव्ड.
भाजी कशी आहे आणि तिकडे आणि ते घाटी
मस्त आहे, यम्मी, तिखट. हे पण यम्मी आहे. भाकरी नाही, पुरी.
हां घाटी बोलली मी त्याला.
पुरी.
ह्या त्याला युपीचे घाटी बोलतात, पण ते कचोरीच झालं, सत्तूची कचोरी बोलू शकतेस तू.
अच्छा. हम्म अप्रूव्ड आहे माझ्याकडून.
महिमा गेलाय केक आणायला. टीव्हीचा आवाज ना आमच्या घरात. इधर मैं स्टूल काय के ली?
स्टँडिंग इधर दे.
रुक रुक, हो गई है क्या? उंगली से बनाओ. क्या बोली वापस बोल. ओ उंगली से कहाँ से बनाओ, अपने पास है ना सब सामान.
India's Got Talent. या गाइस,
चल छोटा सा कट कर, पापा के लिए भी रखना है.
हाँ तो इतना थोड़ी कोई खाएगा. वन. अरे happy birthday
Happy birthday Mahima in advance. आई एकदम बोलतात ना जन्वेल, बोलतात ना जॅन्युअल, काय म्हणतात, Answer दे, जन्वेन आन्सर दे, आन्सर दे, आन्सर दे.
Jasmine. Oh
वास नका घेऊस बावळट.
master chef guys. ठीक है, can I eat it?
खरोखर बोल,
स्वीट कमी आहे
आपण स्वीट का टाकलंच नाही पण
पण मला गोड कमी वाटतं. बाकी खूप.
मला वाटत आहे मग ह्याच्यासारखं झाला काय, काय म्हणतात त्याला, अरे यार ब्लॅक फॉरेस्ट सारखा झाला काय? मग दाखव मला, केक कट कर थोडा, मी टेस्ट करून बघते. हिच्या हिच्या बोलण्यात ना काय माहिती मला हे असतं. सॉफ्ट आहे, फ्रीजमध्ये ठेवले म्हणून थोडा हार्ड झालाय, नाही तर सॉफ्ट होता. वेलगीचं काम करू नको,
It's yummy.
चांगला आहे, ठेवून दे आता.
बस इतना ही काफी है.
परत एकदा लेप लावला जाते आणि हा लेप काहीतरी वेगळाच आहे कोणतरी. कोणता लेप आहे?
लाल मिरची पावडर लेप.
लाल मिरची पावडर आहे बघा. आणि जर झोंबलं ना तर माझे वांदे होणार आहेत.
सूर्या तो यू एस चला गया है.
बावसस आयुर्वेदिक बजरंग लेप.
ये.
हे बघा, हे मला माहिती नाही, तर तुम्ही कोण बघत असेल तर हे बरोबर आहे का बघा. आणि हे बघा, हे कुत्रं आलं चेक करायला आमचं. बघा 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 बघा, ई मा,
हे दाखव ना कसं दिसतं.
हे बघा असं लाल मातीसारखं दिसतंय, डेंजरस.
लाल मसाला.
ठीक आहे, आता काय करणार, मिक्स कर फटाफट. चल महिमा लावते मला. क्या बोली?
<laughs> तुम मुझे घुटनों पे ले आ रहे हो. गाइस,
बघ कुठे दाखवलं तुला, कुठे लागलंय. गेरू लावते असं नको लावू, लेप लावायचे महिमा.
चिकन टिक्का मसाला
चिकन मॅरिनेट मॅरिनेट.
मैरिनेट. हर जगह मस्ती करने की आदत हो चुकी है.
हे नील, माझा व्लॉग बघत असशील तर बघ. विहान, ह्या दोन मुलांनी माझा हात मोडलाय,
या असं कर, चिकन टिक्का असा कर, पुरव तंदुरी.
भयंकर वाला.
अरे थांब,
अरे गळतंय म्हणून मी फिरवते हात.
ते तंदुरीला जाऊन बटर नाही लागला.
आणि उठता बसता मला त्या दोघांची आठवण येते, त्या पोरांची.
दे इथे.
भरपूरच पाणी गळतंय मेले,
अगं थांबशील.
लवकर. अगं गळतंय, अगं गळलं मेहंदी व खाली. मेहंदी हे रचने वाली. अरे गळतंय पटकन.
बस कर. रंग दे तू मोहे गेरुआ, कॉपीराइट आ जाएगा.
नाही येत एवढी, पण तू सुंदर नाही गातेस.
काही असो लिरिक्स संपला.
लाव फटाफट महिमा, ते लाव.
कारण की तुला तेवढंच लावायचंय ना म्हणून.
एक एक सिंगल उचल.
कसं लावू? सरळ?
नाही, आडवं लाव. दोन्ही हाताने का लाव, दोन्ही हाताने लाव. माई, इथे लाव पहिलं, इथे इथे लाव वर.
लेफ्ट.
प्रेणूच्या डोक्यावर.
लेफ्ट.
हा, ठेव तिकडे गट्टा वर अजून. हा हा बस.
थांब थांब थांब.
सो गाईज, अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपलेला आहे. मी बनवलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, कसं वाटतं तुम्हाला? टेस्टी वाटलं, पण खाताना खूप टेस्टी होतं. अं, घाटी आणखीन अं, बटाट्याची पातळ भाजी आणि केक पण खूप सुंदर झालेला. पण परत एकदा चांगला ट्राय करीन. हा बेस्ट न होता, पण त्याच्यापेक्षा जास्त बेस्ट असा चांगला ट्राय करीन. सो आत्तापर्यंत मला इथे ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे फॉलोअर्स वाढवा. आपल्याला नवीन नवीन पुढचे व्हिडिओ आता बघायला मिळणार आहेत. So bye, good night.
Bye, good night.